रायगड ताम्हिणी घाटात दरड कोसळली. रायगडमधील ताम्हिणी घाटात कोसळलेल्या दरडीमध्ये एकाचा मृत्यू. माणगाव पुणे रस्त्यालगत असलेल्या धाब्यावर दरड कोसळली. दरड बाजूला करण्याचे काम सुरू. दरड बाजूला करण्यास आणखी चार ते पाच तास लागणार. माणगाव पुणे महामार्ग वाहतुकीसाठी ठप्प.
की मामा, घाटामध्ये दरड पडलेली आहे. आम्ही साडेपाच वाजता या ठिकाणी हजर राहिलो. तहसीलदार, पी एस आय, प्रांत साहेब पण येऊन गेलेले आहेत. अजून तरी साधारणतः दरड काढण्याचं काम अडीच ते तीन तास चालेल. नमस्कार.
आज अ, सायं अ, रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान ताम्हिणी घाटामध्ये एक तीन ते चार ठिकाणी दरडी कोसळण्याचा प्रकार झालेला आहे. अ, मुळशी हद्दीमध्ये दरड कोसळली, त्या ठिकाणी एक दुर्घटना झालेली आहे. दोन व्यक्ती अ, मातीखाली दबले गेलेले होते, त्यांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे. माणगाव हद्दीमध्ये तीन ठिकाणी दरड कोसळलेल्या आहेत. दोन ठिकाणी काही प्रमाणात माती आलेली आहे आणि एका ठिकाणी जे आपण माझ्या मागे पाहत आहेत तर त्या ठिकाणी थोडा जास्त प्रमाणामध्ये दरड रस्त्यावर आलेली आहे. आपण अ, वाहतूक अ, दोन्ही मार्गांनी थांबवलेली आहे. अ, आदरणीय जिल्हाधिकारी किसन जावळे सर यांनी आपल्याला आवाहन केलेलं होतं की अशा प्रसंगी दरडग्रस्त भाग घाटामध्ये ज्यावेळेस पावसाचं प्रमाण जास्त होतं आहे तर प्रशासनामार्फत ज्या ज्या सूचना दिल्या जातात त्याचं सर्वांनी पालन करावं. ताम्हिणी घाट अ, जो आहे आपण अ, या संपूर्ण दरडी क्लीन होईपर्यंत कृपया या मार्गावरून कोणीही प्रवास करू नये असं मी तालुक्याचा इन्सिडेंट कमांडर, आपत्ती प्रमुख तहसीलदार म्हणून आपणा सर्वांना आवाहन करतो. कृपया या मार्गावरून कुणीही प्रवास आज करू नये.